अमरीशभाई, तुम्हाला सांगू इच्छितो, अनेर धरणाचं पाणी पूर्व भागातनं कॅनलच्या माध्यमातनं पश्चिम भागात नेण्याची जी योजना आपण दिली आहे, मी आजच त्याला मान्यता देतो. मात्र आचारसंहिता सुरू असल्यामुळे आचारसंहिता संपली की निश्चितपणे या योजनेला आपण पूर्ण मान्यता देऊ. शिरपूरमध्ये एम I D C सुरू करण्याच्या संदर्भात मी आपल्याला आजच आश्वासित करतो, आचारसंहिता संपल्यानंतर एक बैठक बोलावून आणि त्या ठिकाणी एम I D C झाली पाहिजे, हा देखील प्रयत्न निश्चितपणे आपण करू. कारण अमरीशभाईंना या ठिकाणी लोकांच्या हाताला काम द्यायचं आहे.
विकसित भारताची गॅरंटी मोदीजींची. कमळाचे बटन दाबा आणि भाजपाला विजयी करा.